रिॲलिटी शो करण्याचा तुझा पहिला अनुभव नाही. तू याआधीही केलेलं आहेस.
हां.
अगदी लहानपणापासून ते अनुभवलंयस. पण या सगळ्यामध्ये तुला ती भीती होती का? आता आपण एका रिॲलिटी शोमध्ये जातोय आणि बऱ्याचदा असे हिंदी रिॲलिटी शोमध्ये काही गोष्टी होतात. बऱ्याचदा असं म्हणतं की बऱ्याच स्क्रिप्टेड गोष्टी होत असतात आणि या सगळ्याची भीती वाटत होती का, की काहीतरी वेगळ्या पद्धतीनं आपण प्रेझेंट व्हायला नको? पण आम्हाला तू कायमच तिथे हंबल दिसलास म्हणजे.
मी अगदी मी अगदी ऑनेस्टली सांगेन. हा एक संभ्रम आहे लोकांच्या मनात की रिॲलिटी शोज हे स्क्रिप्टेड असतात. रिॲलिटी शोज हे स्क्रिप्टेड असतात हे अर्धसत्य आहे आणि अर्धसत्य खूप घातक आहे. सो अर्धसत्य काय आहे हे? कारण रिॲलिटी शो स्क्रिप्टेड फक्त तोपर्यंत असतात जोपर्यंत तुम्हाला दोन गाण्यांच्या मध्ये जे काही दिसतंय, जे अँकर बोलतोय आणि जे जजेसच्या मध्ये चाललंय किंवा मध्ये काहीतरी एक फन गॅग आला, त्याच गोष्टी फक्त स्क्रिप्टेड असतात.
हो.
त्याच्या व्यतिरिक्त कुठलीच गोष्ट स्क्रिप्ट नसते. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जे गाल त्याच्यावरच तुम्हाला मार्क मिळतात. तुम्ही जसे परफॉर्म कराल त्याच्यावरच डिपेंडंट असतं की तुम्ही आज कॉम्पिटिशनमध्ये राहणार आहात किंवा नाही राहणार.
बरोबर.
सो कॉम्पिटिशन म्हणून ती खरंच जेन्युइन कॉम्पिटिशन आहे. तुम्ही जर टॅलेंटेड आणि कन्सिस्टंट असाल तर तुम्हाला त्या कॉम्पिटिशनमध्ये राहणं जेन्युइनली शक्य आहे. सो ह्या कॉम्पिटिशनचा ना कुणालाच काहीच तारतम्य नव्हतं, कारण हे कधीच घडलं नाहीये.
नव्यानेच समोर आलं ते सगळं.
आपण आयुष्यभर असे रियालिटी शोज बघितले जिथे आपण ऑलरेडी एस्टॅब्लिश गाण्यांवर नाचतो किंवा ऑलरेडी एस्टॅब्लिश गाण्यांची कव्हर्स करून आपण ती परफॉर्म करतो. म्हणजे डान्स रियालिटी शो असू देत किंवा म्युझिक रियालिटी शो असू देत.
खरंय.
ह्या शो मध्ये ना काहीच कळत नव्हतं की होणार काय, कारण गाणी लिहिणार आम्ही, आम्ही कंपोज करणार आणि आम्हीच गाणार.
हो.
बरं, माझं गाणं मी दुसऱ्याच्या गाण्याशी कम्पेअर कसं काय करू शकणार आहे, कारण त्याचं गाणं कम्प्लिटली वेगळं आहे माझ्यापासून.